हॅलो नमस्कार, मी भारती, आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये 9 इंचाची बाही जी आहे ते cutting करणार आहोत. तर बघा, सगळ्यांच्या जे नवीन कोणी शिकणारे आहेत त्यांना बाही कटिंग करण्याचा म्हणजे करायच्या वेळेस खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण 9 इंचाची बाही कटिंग करणार आहोत. तर बघा, मी न्यूजपेपर घेतलेला आहे. अगदी आपण याच्यामध्ये 2 बाही जी आहे cutting करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर जे आपल्याकडे मापाचं ब्लाऊज आहे त्या मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला बाहीची उंची काढून घ्यायची आहे. तर बघा, इथं बाहीची उंची काढून घ्यायची, असं सरळ टेप लावून घ्यायचा आहे आणि इथं बाहीची उंची जी आहे तर पूर्ण 9 इंचाची बाही आहे. तर बघा, आता आपण 9 इंचाची बाही कटिंग करणार आहोत, तर ते पण सिंपल जे बिना अस्तरची बाही जी आहे ते cutting करणार आहोत. तर बघा, इथून आता आपल्याला तुरपाईसाठी 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडून घेत आहे. तर बघा, साधी जी बाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच इथून अधिक घेत आहे. तर बघा, इथं 1.5 इंच मी सोडून घेत आहे तुरपाईमध्ये जाण्यासाठी आणि एक इथं लाईन ड्रॉ करून घेत आहे. तर बघा, इथं सरळ लाईन आपल्याला एक ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा, इथून 1.5 इंच मी सोडून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण बाहीची उंची मी इथं टाकून घेत आहे. तर बाहीची उंची आहे आपल्या 9 इंच, तर त्याच्यामध्ये अधिक मी अर्धा इंच मिळवून घेत आहे. तर बघा, इथं अर्धा इंच मिळवून घेतलं. आता त्याच्यानंतर आपल्याला बघा पूर्ण आता उंची टाकून घेतली. आता आपल्याला बाहीचं कॅप फाईट काढून घ्यायचं आहे आणि बाहीचा मुंडा. तर बघा, अशा पद्धतीने आपण बाहीचा मुंडा काढून घेत आहोत. तर इथं आहे 7 इंच, पूर्ण मुंडा आहे 7 इंच. बघा, इथं 7 इंच पूर्ण मुंडा आहे आणि आता आपल्याला कॅप फाईट काढून घ्यायचं आहे. तर ते कशी काढायची, तर बघा, इथून आपल्याला जो आपण अप्पर स्लीव राऊंड जो म्हणतो तो अप्पर स्लीव राऊंड ह्या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तर बघा, इथं आता आपण 3 इंच आहे. जर आपण 9 इंचाची बाही कटिंग करून घेत आहोत, जर बघा अप्पर स्लीव राऊंड जो आहे तर तो मुंड्यापासून पूर्ण उंची अशी मोजून घ्यायची आहे. तर आता इथं अप्पर स्लीव्ज राऊंड आपण काढून घेणार आहोत. तर बघा, इथं आपण 3 इंच, मी इथं 3 इंच मार्जिन घेत आहे. तर बघा, 3 इंच इथं मार्जिन घेतली आणि आता आपल्याला एक इथं लाईन ड्रॉ करून बघा, अशी सरळ एक लाईन ड्रॉ काढून घेत आहे.
आता आपल्याला मुंडा बघा, इथून आता आपण बाहीचा मुंडा जी लाईन आपण तयार काढली त्या लाईनवरून आपल्याला 7 इंच इथं मी मुंडा आपला घेत आहे. तर इथं 7 इंच मुंडा घेतलेला आहे. आता 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन 2 इंच 1.5 इंच घेऊ शकता. तर आपण आता 2 इंच 1.5 इंच वरच्या बाजूने आपण घेतलं. आता बघा, आता आपल्याला हलकंसं इथून असं राऊंड द्यायचं आहे. तर बघा इथून आपण हलकंसं ह्या पद्धतीने असा राऊंड शेप द्यायचा आहे. तर बघा इथं राऊंड शेप मी देत आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला जो फ्रंटचा मुंडा असतो तो कसा काढायचा, तर बघा जो आपण फ्रंटचा मुंडा जो काढतो तो कसा काढायचा. तर बघा आता आपण पूर्ण जो आहे इथं 1 इंच मार्जिन घेत आहे. तर बघा इथं 1 इंच मार्जिन घेतली. आता त्याच्यानंतर इथून मी पूर्ण टेप इथून पूर्ण टेप असा लावून घेत आहे. तर बघा इथं पूर्ण टेप लावून घेतला आणि पूर्ण टेपचा जो आहे मध्य काढून घेत आहे इथं. तर मध्य काढून घेतला आणि इथून एक लाईन ड्रॉ करून घेतली. आता इथं एक लाईन ड्रॉ करून घेतली आणि अर्धा इंच आतल्या बाजूनी इथं मार्जिन घेत आहे. तर बघा इथं अर्ध्या इंच आतल्या बाजूनी मार्जिन घेत आहे हा फ्रंटच्या राऊंडसाठी. तर बघा फ्रंटचा राऊंड जो आपण काढणार आहोत तो अशा पद्धतीने इथं आपण मार्जिन करून आणि इथं असा आकार देत आहोत. जर आपण अपर स्लीव्हचा राऊंड जो देतो, जर आपली स्लीव्ज 9 इंचाची आहे तर आपण 3.5 इंचाची कॅप हाईट घेतली, सॉरी 3 इंचाची घेतली आहे. जर 9पेक्षा जर जास्त असली आपली स्लीव्हची लांबी, बाहीची लांबी, तर आपण 3.5 इंच घेता येते. जर आपली इथून लांबी जर आपली 9 इंचाची आहे तर मी इथं कॅप हाईट जे आहे ते इथं 3 इंचाची घेतलेली आहे. आता दंडघेर आहे आपला 4.75 इंच, तर बघा मी इथं 4.75 इंच घेत आहे. आणि आता आपल्याला शिलाई मार्जिन बघा इथून 2 इंच, तर शिलाई मार्जिन 2 इंच घेतली आणि आता इथून आपल्याला हा पॉईंट मिळवून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं हा पॉईंट आणि हा पॉईंट दोन्ही पॉईंट आपल्याला इथं मिळवून घेत आहे. जसं की आपल्या बाहीमध्ये झोल येतो, तर बघा मी जसं आकार देत आहे त्या पद्धतीने असा आकार बाहीला पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आकार मी देत आहे, अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर कधीच आपल्या बाहीमध्ये झोल आणि फुगा प्लेट कधीच येणार नाही. आणि हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आपण शिलाई मार्जिन जी घेतली आहे तर हा पॉईंट आपला इथं मिळवून घेत आहे.
आणि इथून आता आपल्याला अशी क्रॉसमध्ये रेषा ओढून घ्यायची आहे इथं पण. तर बघा आता आपली बाही पूर्ण तयार झालेली आहे. तर आता आपण cutting करून घेत आहोत. तर बघा आता पूर्ण आपली बाही कटिंग करून झालेली आहे. आता इथं आपल्याला एक कट लावून घ्यायची आहे आणि इथं पण जिथं आपण मुंडा घेतलेला आहे प्रॉपर तिथं आपल्याला अशी एक कट लावून घ्यायची आहे. जेव्हा आपण बाही जे स्लीव जोडतो तेव्हा आपल्याला सहजच लक्षात येते. तर बघा इथं पण आपल्याला इथं अशी एक कट लावून घ्यायची आहे. आता जो आपण फ्रंटचा मुंडा घेतलेला आहे तो आपल्याला अगदी आपलं कापड समजून आपल्याला बघा असं दोनही पार्ट असे सेम सारखे करून घ्यायचे आहेत, अगदी मागचा पुढचा. आणि जो हा आपला भाग आहे फ्रंटचा हा राऊंड कट करून घेत आहे. तर बघा हा फ्रंटचा जो आहे फ्रंटलाच आपल्याला जोडावा लागतो, तर हा आपल्याला अगदी आपल्याला कट करून घ्यायचा आहे न विसरता. आणि दोनही साईडचा आपल्याला जो मार्जिन एकदा आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे की आपल्याला हा फ्रंटचा मुंडा जोडून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं दोनही साईडना मार्जिन करून घेत आहे. तर आता आपण एकदा आपली बाही कटिंग झाली आणि जर आपण ब्लाऊज पीसवर जर कट करत आहोत तर बघा आता आपल्याला एकदा चेक करून घ्यायची आहे की प्रॉपर आपली मुंड्याचा जो राऊंड शेप आहे तो अगदी व्यवस्थित आणि बरोबर आला आहे का. तर बघा आता आपण जो आपण ब्लाऊजच्या मापावरून बाही कट करून घेतलेली आहे तर त्यांना आपल्याला दोन्ही अगदी व्यवस्थित असे जोडून एकदा चेक करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण पूर्ण ब्लाऊज पीस सॉरी मापाचं ब्लाऊज जे आहे मापाच्या ब्लाऊजवरून आपण जे बाही कट केली आहे तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथं ब्लाऊजचं जे सरळ करून घ्यायचं आहे. एकदा आर्महोल्स प्रॉब्लेम्स जे येतात आपल्याला ती एकदा आपल्याला पूर्ण ब्लाऊज घ्यायचा आहे. आणि बघा जो आपण कट केलेला आहे, जो आपण इथून कट लावलेली आहे तो भाग अगदी आपल्याला मुंड्यामध्ये ठेवून अगदी व्यवस्थित बघा हा भाग आपल्याला मुंड्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं आपल्याला राऊंड शेप घेता आपल्याला एकदा इथं माप लावून घ्यायचं. तर बघा बरोबर आपलं जे आपण कट केलेलं होतं ते बरोबर आपल्या बाहीच्या बीचमध्ये शोल्डरवर आलेलं आहे. तर बघा पूर्ण आपली बाही कटिंग झाली आणि अगदी छोटासा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.